नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्याचे दरमहा पेन्शन 3000 रुपये आले आहे आणि या संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे 2 महिन्याचे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे कधी जमा होणार आहेत आणि किती जिल्ह्यांना हा अनुदान वाटप होणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापनेसाठी वेतन व वेतनावरील खर्चासाठी माहे जून ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, खाली शासन निर्णय काय आहे ते पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी 41,87,48,760 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य म्हणून 2 महिन्याकरिता 17,17,25,840 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, इथे खाली पहा, सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते जुलै 2024 कालावधीसाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या जून महिन्याचे 1500 रुपये आणि पुढील जुलै महिन्याचे 1500 रुपये असे 3000 रुपये मानधन आता या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांच्या लाभार्थ्यांना हे मानधन मिळणार आहे ते पहा. पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या सर्व 6 विभागांना हा निधी आला आहे. अर्थात सर्वच जिल्ह्यांच्या लाभार्थ्यांना हा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, येत्या 8 दिवसात या महिन्याचे 1500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, बाकी असलेले 1500 रुपये जुलै महिन्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट जाणून घेत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.